खरंच जेव्हा कधी बलात्काराच्या घटना ऐकू येतात ना, तेव्हा पहिली आठवण येते ती महाराष्ट्राचा रॉबिनहुड बापू बिरू वाटेगावकर म्हणजेच आप्पा महाराज यांची. दिनांक 16 जानेवारी 2018 रोजी इस्लामपुरातल्या आधार हॉस्पिटलमध्ये वयाच्या 96व्या वर्षी त्यांचे निधन झाले. परस्त्रीच्या पदराला हात घातला म्हणून स्वतःच्याच मुलावर गोळी झाडणारे बापू बिरू वाटेगावकर हे कोण होते माहीत आहे का तुम्हाला? तर चला जाणून घेऊया बापूंबद्दल. बापू बिरू वाटेगावकर यांचा जन्म मुक्काम पोस्ट बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे झाला होता. ते अन्यायाच्या विरोधात गुन्हेगारी क्षेत्राकडे वळले होते. त्यांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला होता. बोरगावातील रंगा शिंदे हा गोरगरिबांना त्रास देत असे, गावातील स्त्रियांची छेड काढीत असे. पहिला खून हा बापूंनी या रंगा शिंदेचाच केला होता. 25 वर्ष बापूंनी सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये राहून गोरगरिबांना मदत केली. अन्यायाविरुद्ध लढताना बापू पोलिसांपासून पळतच राहिले आणि कृष्णा खोरे दहशतीच्या विळख्यातून मुक्त केल्यानंतर एके दिवशी त्यांनी आपल्या या लढ्याला पूर्णविराम दिला आणि स्वतःला